महात्मा फुले यांची जयंती साजरी करीत आहोत. त्यांच्याबद्दल मी काही जे दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. महात्मा ज्योतिराव फुले यांचा जन्म 11 एप्रिल 1827 रोजी पुणे जिल्ह्यातील कटगुण येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव ज्योतिराव गोविंदराव फुले असे होते. त्यांच्या आईचे नाव चिमणाबाई असे होते. त्यांच्या पत्नीचे नाव सावित्रीबाई फुले असे होते. हे भारतीय समाजसुधारक, समाजप्रबोधक, विचारवंत, लेखक आणि तत्त्वज्ञ आणि क्रांतिकारी कार्यकर्ते होते. त्यांना महात्मा फुले आणि ज्योतिबा फुले म्हणूनही ओळखले जाते. 19व्या शतकात महिलांना शिक्षण दिले जात नव्हते. त्यांनी पुण्यात मुलींसाठी भारतातील पहिली शाळा सुरू केली. त्यांनी महाराष्ट्रात सप्टेंबर 1873मध्ये सत्यशोधक समाज नावाची संघटना स्थापन केली. स्त्रियांना शिक्षणाचा हक्क मिळवून देणे, बालविवाहाला विरोध करणे, विधवा विवाहाला पाठिंबा देणे हे त्यांचे मूळ उद्दिष्ट होते. त्यांनी गुलामगिरी, तृतीयरत्न, छत्रपती शिवाजी पोवाडा अशी अनेक पुस्तके लिहिली. शेतकऱ्यांचे प्रश्न इंग्रज सरकार पुढे मांडले. त्यांची समाजसेवा पाहून इसवी सन 1888मध्ये मुंबईत एका विशाल सभेत त्यांना महात्मा ही पदवी देण्यात आली. 1883मध्ये स्त्रियांना शिक्षण देण्याच्या महान कार्यासाठी त्यांना तत्कालीन ब्रिटिश भारतीय सरकारने स्त्री शिक्षणाचे जनक म्हणून गौरवले. 28 नोव्हेंबर 1890 रोजी वयाच्या 83 वर्षी पुणे येथे त्यांचे निधन झाले. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Nine.